पोलीस भरतीसाठी काही उपयुक्त प्रश्न दिलेले आहेत. ऊर्जा व ऊर्जा संपत्ती या घटकावर आधारित. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. 1. महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून रिकामी जागा ओळखला जातो. 1 टाटाभिरा, 2 तिलारी, 3 कोयना, 4 पैठण. उत्तर 3 कोयना. 2. बल्लारपूर हे रिकामी जागा नदीच्या खोऱ्यातील महत्त्वाचे कोळसा क्षेत्र आहे. 1 वैनगंगा, 2 प्राणहिता, 3 वर्धा, 4 पैनगंगा. बरोबर उत्तर 3 वर्धा. 3. पोपळी विद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? 1 खेड, 2 गुहागर, 3 चिपळूण, 4 देवरुख. बरोबर उत्तर 3 चिपळूण. 4. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही? 1 कोराडी, 2 काटोल, 3 खापरखेडा, 4 परळी. बरोबर उत्तर 2 काटोल. 5. खालीलपैकी कोणत्या गावात औष्णिक ऊर्जा केंद्र आहे? 1 सालकेसा, 2 तिरोडा, 3 गोरेगाव, 4 आमगाव. बरोबर उत्तर 2 तिरोडा. 6. रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेले जलविद्युत केंद्र कुठे आहे? 1 केसळी, 2 देवरुख, 3 चिपळूण, 4 पोपळी.
बरोबर उत्तर 4, पोपडी. 7. कोराडी औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 चंद्रपूर, 2 भंडारा, 3 नागपूर, 4 अमरावती. बरोबर उत्तर 3, नागपूर. 8. राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? 1 तारापूर, 2 नरोरा, 3 कांक्रापार, 4 रावतभट्टा. बरोबर उत्तर 4, रावतभट्टा. 9. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 पालघर, 2 रायगड, 3 अकोला, 4 अमरावती. बरोबर उत्तर 3, अकोला. 10. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या एकाच ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना व तेल शुद्धीकरण केंद्र आहे? 1 पारस, 2 तुर्भे, 3 तारापूर, 4 थळ वायसेप. बरोबर उत्तर 2, तुर्भे. 11. आशियातील सर्वात जास्त क्षमतेचे पवन ऊर्जा निर्मिती केंद्र कोणते? 1 ठोसेघर, 2 देवगड, 3 खडकवासला, 4 ब्राह्मणवेल. बरोबर उत्तर 1, ठोसेघर. 12. कोरडवाहू क्षेत्रात खालीलपैकी कोणत्या पिकाचे उत्पादन घेतले जात नाही? 1 ज्वारी, 2 बाजरी, 3 रागी, 4 ऊस. बरोबर उत्तर रागी. 13. मुंबई हाय हे नाव खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? 1 मीठ, 2 कोळसा, 3 मॅग्नीज, 4 खनिज तेल.
बरोबर उत्तर 4, खनिज तेल. 14. राष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाचे गणले जाणारे परळी वैजनाथ येथील औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 औरंगाबाद, 2 बीड, 3 अकोला, 4 अमरावती. बरोबर उत्तर 2, बीड. 15. देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प रिकामी जागा येथे आहे. 1 तारापूर, 2 चिकमंगळूर, 3 श्रीहरिकोटा, 4 कल्पक्कम. बरोबर उत्तर 1, तारापूर. विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला पहिली नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.